मला एक कळत नाही, प्रत्येक वेळेस MIM ला बी टीमच म्हणजे काय बरं, नेमकं काय शिक्का मारलाय काय आपल्याला?
धन्यवाद जालिंदर धांडे साहेब. प्रारंभ लाईव्हच्या माध्यमातून मला जनतेपर्यंत नेण्याचा एक संधी तुमच्या माध्यमातून मला मिळाली, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आता राहिला तुम्ही जो प्रश्न विचारला प्रमुख, तो प्रत्येक पत्रकार प्रश्न विचारतो की बी टीम फक्त हा स्थानिक पातळीवर नाही तर लोक प्रत्येक वेळेस देशामध्ये हा प्रश्न विचारते.
अशी आहे, तुम्हाला विन व्हायचं नाही, तुम्हाला फक्त ह्यामध्ये फूट पाडायची आणि भाजपला थोडी कॉर्नर द्यायचं आहे. खरं काय बरं?
हा बघा साहेब, 2016ला 1600 मतांनी आमचा पराभव झाला. त्यावेळेस बी टीम होती का? त्यावेळेस भाजप होतं का? आता भाजप तर शेवटच्या 2 दिवसात आलं ना साहेब. आणि 2 दिवसात कसं आलं? जे मुंबईला मुस्लिमचे नेते गेले, या नेत्यांनीच भाजप इथं मला वाटतं स्टँड करायसाठी एक वाट करून दिलेली, नाही तर भाजप आतापर्यंत नव्हती हो साहेब. म्हणजे क्षीरसागर आणि मुंडे साहेबांचं जे काही असेल तात्कालीन जी मैत्री असेल त्याचा परिपाक हा होता की बा कुणी कुठे इंटरफेअर करायचं नाही, त्यामुळे भाजप इथं आलं का आजपर्यंत मला सांगा ना तुम्ही. मग आत्ताच भाजप कसं आलं? आणि मग भाजप आलं आणि MIM आजच आलं का? त्यावेळेस तर मागच्या 2016ला भाजप नव्हतं, मग आत्ता भाजप आलंय, पण 2016ला आम्ही 1600 मतांनी पडलो. आमचा हक्कही नाही तर लढायचा, म्हणजे कुणाला आणायसाठी आणि पाडायसाठी नाही. आता 1600 मताची जर आम्ही ती उणीव म्हणजे जी कमी होती ती जर पूर्ण केली तर आम्ही सुद्धा विन होणार आहेत. आमची मतं तेवढी आहेत की आम्ही आमच्या एक गट्टा मतावर आम्ही विजय होऊ शकतो. लोकांनी जर ठरवलं की MIMला निवडून द्यायचं, सामाजिक समीकरण बघा, आकडेवारी बघा, जर तसं झालं तर आम्हीच निवडून यायला लागलो ना साहेब. मग फ्रॅक्शनचा काय संबंध आला?
मला वाटतंय 3-4 दिवस राहिलेत निवडणुकीला आणि जे मुस्लिम समाज आहे, दलित बांधव, मराठा, म्हणजे आपली मध्यंतरीचे जे काही वाद सुरू होते त्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेला आपण बीडचा कल कोणाकडे होता यावर 2 रिझल्ट लागले, पण नगरपालिकेत हेच उतरलं असं नाही, कारण की 2 दिवसामध्ये खूप चेंजेस झालेले आहेत. मला वाटतं येणाऱ्या 2 दिवसात देवेंद्र फडणवीस स्वतः या ठिकाणी आहेत. ह्या भांडणामध्ये कुठेतरी भाजप मुसंडी मारेल आणि MIMकडे बी टीम म्हणून पाहिलं जातं. आपल्यासोबत MIMचे अध्यक्ष शफीक भाऊ आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू, विकासाचे मुद्दे काय असणार आहेत, काय वातावरण आहे. मला एक कळत नाही, प्रत्येक वेळेस MIM ला बी टीमच म्हणजे काय बरं, नेमकं काय शिक्का मारलाय काय आपल्याला?
धन्यवाद जालिंदर धांडे साहेब. प्रारंभ लाईव्हच्या माध्यमातून मला जनतेपर्यंत नेण्याचा एक संधी तुमच्या माध्यमातून मला मिळाली, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आता राहिला तुम्ही जो प्रश्न विचारला प्रमुख, तो प्रत्येक पत्रकार प्रश्न विचारतो की बी टीम फक्त हा स्थानिक पातळीवर नाही तर लोक प्रत्येक वेळेस देशामध्ये हा प्रश्न विचारते बी टीम. पण तुम्ही सगळीकडे बघा, आता जास्त मला काही लांबपर्यंत जायचं नाही आहे, पण ज्या ज्यावेळेस आम्ही विधानसभेला बिहार असो महाराष्ट्रामध्ये असो, या सो कॉल्ड सेक्युलर धर्मनिरपेक्ष मानणाऱ्या पक्षाकडं आम्ही म्हणतो की आम्हाला तुमच्या आघाडीमध्ये घ्या, आम्हाला तुमच्या गठबंधनमध्ये घ्या, हे का घेत नाहीत? तर यांना असं वाटतंय की आम्हाला फक्त मुस्लिम समाजाची मतं पाहिजे, पण मुस्लिम समाजाचं नेतृत्व नको. आणि तुम्ही मागच्या 2 इथल्या निवडणुकीचा रेफरन्स दिला, लोकसभा असेल विधानसभा असेल. लोकसभेचा निकाल 5,500-6 हजारांनी लागला, विधानसभेचा निकाल 5,500-6 हजारांनी लागला. यदा कदाचित जर आम्ही बी टीम असलो असतो आणि या ठिकाणी जर आम्ही आमचे कॅन्डिडेट दिले असते, उमेदवार दिले असते, तर निकाल निश्चितच फिरलेला तुम्हाला दिसला असता ना साहेब. पण नेत्यालाही कळतं, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबाला, इम्तियाज जलील साहेबाला, आम्हालाही, कारण आम्ही सगळे उच्च शिक्षित आहोत, म्हणजे आम्हालाही काही एक विजन आहे की बा कुठल्या याच्यात काय करायचं. पण हे जर तुम्ही बघितलं, आम्ही जर टाकलं असतं तर मग तुम्ही आम्हाला बी टीम म्हणायला पाहिजे. पण या सगळ्यांना आता हे दोन इलेक्शन झाल्यानंतर आता ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, आम्ही दोन्ही वेळेस समजा तुतारी किंवा शरद पवार साहेबांच्या गटाला मदत केली, कुठलेही अट शर्त न ठेवता. आता स्थानिक स्वराज्य संस्था लढता वेळेस त्यांनी किमान एक सौजन्याने एक फोन तर लावायला पाहिजे की बाबा तुम्ही आमच्यासोबत लढायला तयार आहेत का, तुम्ही आमच्यासोबत येता का? त्याच्यात काही झालं असतं ना, किंवा वर तुम्ही इम्तियाज साहेबाला बोलले असते, काय झालं. परंतु ह्या सगळ्यांना काय वाटतं की मुस्लिम समाजाची फक्त आम्हाला मतं हवी आहेत, नेतृत्व नको. म्हणून त्यांची मतं जी आता त्यांना वाटतं की हे मताचे गठोडे आम्हाला मिळणार आहेत आणि एमआयएम आले की ते मिळणार नाहीत, मग त्याच्यामुळे ते जाणीवपूर्वक आम्हाला नाव ठेवतात. आणि बघा, काँग्रेसचे राष्ट्रवादीचे नेते एवढाले मोठे, समजा अशोक चव्हाण साहेब आहेत काँग्रेसचे, एवढे मोठे नेते होते, गेले ना भाजपमध्ये साहेब, म्हणजे मुख्यमंत्री राहून. म्हणजे आता ॲक्च्युअल कोण कुणाची बी टीम आहे हे तुम्हाला हे करायला पाहिजे. आणि आत्ता जर स्थानिक निवडणूक बघितली तर महायुतीमध्ये तुमचं अजित पवार गट आणि तुमचा हा भाजप हा सत्तेत आहे, म्हणजे एकमेकाच्या विरोधात लढतायत, हे फक्त दाखवण्यासाठी आहे का? एक माजलगावमध्ये तोच प्रकार आहे, भाजप वेगळं लढतंय, घड्याळ वेगळं लढतंय, ते झालं. आणि कहर हा आहे की आंबेजोगाईमध्ये राजकिशोर पापा मोदी हे अजितदादाचे समर्थक आहेत, पृथ्वीराज साठे हे शरद पवार साहेबांचे समर्थक आहेत, मग हे दोघं मिळून त्या ठिकाणी निवडणूक लढतात. पण ह्यांना सगळं जमतं, पण एमआयएमने काही भूमिका घेतली की बी टीम झाली. मला एवढंच सांगायचं आहे, आम्ही आमच्या नेतृत्वासाठी लढतो. सर्व समाजाला हक्क आहे की आपलं नेतृत्व मोठं केलं पाहिजे. आणि बॅरिस्टर असदुद्दीन साहेब हेच म्हणतात की नेतृत्व मोठं करा, बाकी काहीच नाही.
बरं, चर्चा अशी आहे, तुम्हाला विन व्हायचं नाही, तुम्हाला फक्त ह्यामध्ये फूट पाडायची आणि भाजपला थोडी कॉर्नर द्यायचं आहे. खरं काय?
हा बघा साहेब, 2016ला 1600 मतांनी आमचा पराभव झाला. त्यावेळेस बी टीम होती का? त्यावेळेस भाजप होतं का? आता भाजप तर शेवटच्या 2 दिवसात आलं ना साहेब. आणि 2 दिवसात कसं आलं? जे मुंबईला मुस्लिमचे नेते गेले, या नेत्यांनीच भाजप इथं मला वाटतं स्टँड करायसाठी एक वाट करून दिलेली, नाही तर भाजप आतापर्यंत नव्हती हो साहेब.
म्हणजे क्षीरसागर आणि मुंडे साहेबांचं जे काही असेल तात्कालीन जी मैत्री असेल त्याचा परिपाक हा होता की बा कुणी कुठे इंटरफेअर करायचं नाही. त्यामुळे भाजप इथं आलं का आजपर्यंत मला सांगा ना तुम्ही. मग आत्ताच भाजप कसं आलं आणि मग भाजप आलं आणि MIM आजच आलं का? त्यावेळेस तर मागच्या 2016ला भाजप नव्हतं, मग आत्ता भाजप आलंय. पण 2016ला आम्ही 1600 मतांनी पडलो. आमचा हक्क नाही तर लढायचा, म्हणजे कुणाला आणायसाठी आणि पाडायसाठी नाही. आता 1600 मताची जर आम्ही ती उणीव म्हणजे जी कमी होती ती जर पूर्ण केली तर आम्ही सुद्धा विन होणार आहेत. आमची मतं तेवढी आहेत की आम्ही आमच्या एक गट्टा मतावर आम्ही विजय होऊ शकतो. लोकांनी जर ठरवलं की MIMला निवडून द्यायचं, सामाजिक समीकरण बघा, आकडेवारी बघा, जर तसं झालं तर आम्हीच निवडून यायला लागलो ना साहेब. मग फ्रॅक्शनचा काय संबंध आला?
बरं, प्रचार सुरू आहे, प्रतिसाद कसा आहे आणि काय समस्या आहेत लोकांच्या?
साहेब, गेल्या 40 वर्षात या क्षीरसागरांनी बीड शहराचं अख्खं वाटोळं केलं. हे मी म्हणत नाही, ते सगळ्यात मानणार आहेत. आणि जर आपण बघितलं तर आता बीड शहरातल्या प्रमुख रस्त्यावर खड्डे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो रस्त्याचा आहे. आता इतके मोठाले हॉस्पिटल बीडमध्ये झाले आणि इतके चालायला लागलेत, मणक्यात गॅप आलेत, हाडकं मोडायला लागलेत, लोक खाली पडायला लागलेत. हे कशामुळे? फक्त क्षीरसागर कुटुंबामुळे. 40 वर्षे हेच सत्तेत आहेत. अण्णा, संदीप क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर, नगराध्यक्ष, आमदार, मंत्री, आत्ताचे संदीप क्षीरसागर डबल आमदार. तर मग यांनी 40 वर्षात काय केलं? त्यांना काही चांगलं करता आलं असतं, केलं का? दुसरी गोष्ट, इतका पाऊस होतो म्हणजे ओव्हरफ्लो तलाव झाले तरी 20 दिवसाला पाणी येतं. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही? म्हणजे तुम्ही मागच्या काही काळापर्यंत सत्तेत होता, तुम्ही म्हणता सत्ता असली पाहिजे, सत्ता असली पाहिजे, मग एवढ्या दिवशी तुम्ही सत्तेत होता, राष्ट्रवादी बरोबर सत्तेत होता, मध्ये शिवसेनामध्ये गेले तिथेही तुम्ही मंत्री होता, मग तुम्हाला हे का करता आलं नाही? 3 दिवसाला पाणी द्याला ना आम्हाला स्वच्छ, एवढं पाणी पडतं आणि तुम्ही आम्हाला 20 दिवसाला पाणी देता. लोकांना स्वच्छता पाहिजे. घंट्या गाड्याचे काय ते गुत्तेदाराचे पैसे केव्हापासून कुणी कुणी लटकवले, काय काय नगरपालिकेमध्ये झालं. तसंच फक्त दादा आले की शहर इतकं स्वच्छ चकाचक, तेवढेच रस्ते होते ज्या रस्त्याने त्यांना जायचं, बाकीचे तसेच घाण तसेच. आपण बघा लाईटीचा प्रश्न तसाच आहे. कुठं लाईट बंद कुठं चालू, काही मेळ लागत नाही. रात्री घरी जायचं, कुत्रे तर इतके झालेत की बस बघता सोय नाही, लोकांना जीव मुठीत घेऊन जावं लागतं आणि अंधारात कोण काय करेल ते सांगता येत नाही. म्हणजे हे सगळे जे प्रश्न आहेत त्याच्या पलीकडं रोजगाराचे प्रश्न आहेत, चांगल्या दर्जेदार शिक्षणाचे प्रश्न आहेत, पण हे सगळ्यापासून बीडला कोसो दूर ठेवलेलं आहे आणि याचे एकमेव जबाबदार कोणी असेल तर ते क्षीरसागर कुटुंब.
2016 मध्ये जी निवडणूक झाली त्यावेळेस तुमचे किती नगरसेवक आले होते आणि यावेळेस किती येतील असा विश्वास आहे?
बघा, गेल्या वेळेस आमचे 9 नगरसेवक निवडून आले होते. यावेळेस आता आम्ही 19 नगरसेवक लढतोय आणि आम्हाला खात्री आहे की बाबा 19 पैकी 19 येतील. पण आता ते देवाच्या हातात आहे, आम्ही फक्त मेहनत करू शकतो, पण आम्हाला आत्मविश्वास आहे की आमचे 19 नगरसेवक निवडून येतील.
नगराध्यक्षाचा?
नगराध्यक्षता आम्हाला वाटतं की जर जनतेने हातात निवडणूक घेतली तर निश्चितच आम्हाला विजयी व्हायला काहीच प्रॉब्लेम नाही. कारण मागच्या वेळेस 1600 मतांनी पडला, लोकांच्या मनात भावना आहे की यावेळेस आपण निवडून देऊ. जर तसं झालं तर 100% आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो.
क्षीरसागरांचा उल्लेख केला, तुमचे चांगले संबंध आहेत त्यांच्यासोबत.
नाही, 2019ला मी त्यांच्यापासून दूर झालो. 2019 नंतर मी त्यांच्या विरोधामध्ये निवडणूकही लढवली संदीप क्षीरसागरांच्या, आणि तेव्हापासून आज 6 वर्ष झाले मी MIM पक्षाबरोबर काम करतोय आणि माझा आणि अर्थार्थी क्षीरसागरांचा काहीच संबंध नाही. हा, मागच्या 2024मध्ये आम्ही जो निर्णय घेतला तो संदीप क्षीरसागर म्हणून नाही निर्णय घेतला, तुतारी म्हणून निर्णय नाही घेतला. मागच्या काळामध्ये लोकसभेला जो निर्णय घेतला तो तुतारीला मदत करायचा किंवा शरद पवारांना मदत करायचा, साहेबांना मदत करायचा हा आमचा निर्णय नव्हता. तर मोदीला रोखायचा हा देशव्यापी एक संकल्प होता की अशा माध्यमातून जे लोक आहेत त्यांना रोखायचा प्रयत्न आपण केला पाहिजे, म्हणून आम्ही तो प्रयोग केला. याच्या पलीकडे काही नाही आणि त्यांच्या माझे काहीच संबंध नाही.
बरं, काय आता हे जे सगळं सुरू आहे, मला वाटतं लास्टचे 4-5 दिवस महत्त्वाचे असतात. तुमच्या वरिष्ठ नेत्यांच्या कुणाकुणाच्या सभा आयोजित?
साहेब, आजच माजी खासदार आणि प्रदेशाचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब येत आहेत. मागच्या 2 दिवसापूर्वी आमच्या महाराष्ट्राचे सचिव समीर साजिद बिल्डर साहेब आले होते आणि आज आमच्याकडे 5 लोकांची हैदराबादची टीम या ठिकाणी दुपारपर्यंत येणार आहे. मग हे सगळे लोक या ठिकाणी प्रचारामध्ये असणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये असद ओवैसी साहेब असतील ते सुद्धा बीडला येणार आहेत. त्यामुळे मोठ्या नेत्याच्या सभा या ठिकाणी आहेत. माजिद हुसेन साहेब असतील, मोठ्या दिग्गज लोकांच्या सभा या ठिकाणी आहेत.
मग काय वाटतं बीड शहर कसं व्हावं, किंवा तुम्हाला जर पसंती दिली तर तुम्ही काय करू शकता बीड शहरात?
साहेब, आम्ही काय लोकांना ही स्वप्न दाखवणार नाही की बाबा चंद्र तारे आम्ही तोडून आणून दाखवू, पण स्वच्छ आणि सुंदर बीड करून दाखवू. लोकांना जे अपेक्षित आहे, लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा नगरपालिकेकडून नाही आहेत साहेब, फार छोट्या छोट्या अपेक्षा आहेत. सगळ्याच लोकांची कामं नगरपालिकेमध्ये नाही आहेत, पण लोकांना काय वाटतं की माझ्या घरापर्यंत जायला एक चांगला रस्ता असला पाहिजे, माझ्या घरासमोर घाण नसली पाहिजे, स्वच्छ नाल्या असल्या पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे. कारण कुठल्याही घरासमोर आपली माऊली सकाळी उठली ती काय करते, साफसफाई करते, सारवण करते. तिला वाटतं की माझ्या घरासमोर एकदम स्वच्छ राहिलं पाहिजे. तसं मग आम्हाला वाटतं ना आमचं बीड शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. तिसरा, आमच्या माता माऊलीला काय वाटतं की स्वच्छ पाणी आलं पाहिजे. आता 20 दिवसाला 15 दिवसाला पाणी येतं, तर 3 दिवसाला पाणी आलं पाहिजे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. <coughs> आणि याच्यामध्ये काय झालं की क्षीरसागरांनी 40 वर्षामध्ये, आता मागच्या काळामध्ये साहेब बघितलं आपण, अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना आणली जवळपास 150-200 कोटी रुपयाची <coughs> आणि 150-200 कोटी रुपयाची अमृत जल अटल योजना आणली. आता तुम्ही खरं सांगा साहेब, तुम्ही पत्रकार म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की अंडरग्राऊंड ड्रेनेज कुठे आहे?
आज ते अस्तित्वात आहे का? किंवा ज्यावेळेस अंडरग्राऊंड ड्रेनेज ते बनवत होते त्याला ते आउटलेट ज्यावेळेस लागते ते त्यांनी डिसाईड केलं होतं का? म्हणजे आता जे खड्डे केलेत का साहेब, त्याच्यातून चांगलं पाणी सुद्धा जाणार नाही तर नालीच पाणी कसं जाईल साहेब? शक्यच नाही. त्याच्यामुळं आता जो पाऊस झाला होता का, ते खड्ड्यातून असं पाणी असं बाहेर येत होतं, त्याच्यामुळे ती योजना पूर्णतः फेल गेली. अमृत अटल योजना म्हणजे तुमच्या तिसऱ्या फ्लोअरवर आम्ही पाणी देऊ, कुठे येतंय का तिसऱ्या फ्लोअरवर पाणी? लोकांना मोटर लावावं लागते, वीज त्याला जाळावं लागते, त्यावेळेस ते वर जाते पाणी. म्हणजे ह्या योजना ज्या आहेत लुटल्या लाटल्या, याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झाला. परंतु येणाऱ्या काळात जर सत्ता बदल झाला साहेब, तर हे जे कोणी दोषी आहेत ना, हे तुम्हाला जेलमध्ये दिसतील. आणि यांच्यामुळंच, या क्षीरसागर कुटुंबामुळंच आज जी दैना झालेली बीडची, पाण्याच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही ते घंटागाडीचे टेंडर, त्या बाया बिचाऱ्या माता माऊली त्यांनी काम केलेले आहेत कंत्राटी बेसिसवर, त्यांच्या पगारीसाठी त्यांनी किती त्रास भोगला साहेब. प्रत्येक म्हणजे पालकमंत्री आले की ते बिचारे त्या ठिकाणी उपोषणाला बसायचे, पण आजपर्यंत त्यांचे पैसे मिळाले नाहीत. म्हणजे हे काय चाललंय? म्हणजे जेवढ्या योजना आल्या तेवढ्या खाण्याचं काम या ठिकाणी क्षीरसागरांनी केलं असं मला वाटतं.
आपले पालकमंत्री येऊन गेले आता 2 दिवसापूर्वी, त्यांची एक सभाही झाली, त्या सभेमध्ये एक उल्लेख झाला रामकृष्ण हरी, तुम्ही कसं पाहता याकडे?
आता तो डायलॉग जो आहे तर तो तुतारीच्या बाबतीत आहे असं लोकांचं आता रुमर्स व्हायला लागलेत. आणि मागच्या काळातली संदीप क्षीरसागरांची त्यांची जवळीकता बघता, म्हणजे माझ्या अंदाजाने की काही काम झाल्यानंतर संदीप क्षीरसागरांनी त्यांचे बॅनर्स, होल्डिंग्स वगैरे लावले, त्यांचे आभार व्यक्त केले, वर्तमानपत्रामध्ये बातम्या टाकल्या. ठीक आहे, ते आमदार म्हणून आणि ते उपमुख्यमंत्री म्हणून टाकले असतील, परंतु ठीक आहे त्यांनी आभार व्यक्त करायला पाहिजे होते. पण बॅनर पोस्टर लावून जर असं होत असेल तर त्याच्यात काहीतरी आम्हाला वास येतोय किंवा उद्या ते बघा जर गेले तर आश्चर्य वाटायचं कारण नाही, ते सुद्धा घड्याळीत जाऊ शकतात अजितदादांबरोबर, त्याच्यात काही दुमत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आव्हान असेल?
बस मतदारांना विनंती आहे की मतदारांच्या हातामध्ये ही निवडणूक आहे. मागच्या काळामध्ये 1600 मतांनी आमचा पराभव झाला, यावेळेस तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त मतं देऊन MIMला विजयी करावे. कारण जर MIM आलं तर फक्त मला एकच सांगायचं भाऊ की MIM पक्ष हा प्रस्थापिताचा पक्ष नाही आहे, हा सर्वसामान्य गोरगरिबांचा पक्ष आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. याच्यामध्ये रिमोट कंट्रोल कुणाच्या हातात आहे आणि समोरचा कोणीतरी भावली आहे किंवा मोटर आहे, हे आता कुणी जरी निवडून आलं, जर संदीप भायाचा निवडून आला तर संदीप भायाच्या हातात रिमोट कंट्रोल राहणार आहे. इकडून भाजपचा आला तो योगेश क्षीरसागरकडे रिमोट राहणार आहे किंवा इकडं आला तर पंडित साहेबाकडे राहणार आहे. आमचा रिमोटचा प्रश्नच नाही. आम्ही सर्वसाधारण असल्यामुळे 24 तास आमचे दारू उघडे आहेत, कुणी या काम करा, बस एवढाच प्रश्न आहे. त्याच्यामुळं अशा लोकांच्या हाती सत्ता देण्यापेक्षा सर्वसामान्य गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्य कार्यकर्त्या हातात सत्ता द्या, एवढंच मला या निमित्तानं जनतेला आवाहन करायचं.
धन्यवाद भाऊ. त्यांनी सांगितले, मला सांगायची गरज नाही. परंतु विशेषतः बीडची जी निवडणूक आहे, मला वाटतं जातीपातीवर चाललेली आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणं अपेक्षित आहे, परंतु आत्तापर्यंत तरी तसं झालेलं नाही. येणारे 2-3 दिवस खूप महत्त्वाचे आहेत, कारण की बीडची रणनीती अशी असते, इथली जी काही आखणी असते ती शेवटच्या 2 दिवसात ठरते आणि त्या 2 दिवसामध्ये निकाल पलटू शकतो. यामुळे निकालानंतरच कळेल की बीडकरांचा कौल कोणाकडे आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर नाईक, बीड.